नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना पैशाचा पाऊस, या शेतकऱ्यांना वीस हजार रुपये प्रति हेक्टर अनुदान या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, राज्य सरकारने दोन हजार चोवीस या हिवाळी अधिवेशनात शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय जाहीर केला होता. धान पीक घेतलेल्या शेतकऱ्यांच्या प्रति हेक्टर वीस हजार इतका अनुदान बोनस देण्यात येईल असे यावेळी सांगितले गेले होते. या विषयावर विधानसभेतही अनेक वेळा चर्चा झाल्या. आता सरकारने या योजनेसाठी अठरा हजार कोटी आर्थिक तरतूद केली आहे. शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दोन हेक्टरपर्यंत या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यामुळे एकूण मिळणारा बोनस चाळीस हजारपर्यंत जाऊ शकतो. या निर्णयामुळे धान उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. बघा तर मंडळी, राज्य सरकारने दोन हजार चोवीसमध्ये घेतलेल्या हिवाळी अधिवेशनात धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांसाठी बोनस जाहीर केला होता. या निर्णयानंतर आता संबंधित निधी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. शासनाच्या या उपक्रमामुळे हजारो शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणार आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही दिलासादायक बातमी ठरली आहे. बोनस वाटपामुळे शेतकऱ्यावरील आर्थिक ताण काही प्रमाणात कमी होणार आहे. यासाठी पात्र शेतकऱ्यांची यादी तयार करण्यात आली आहे. सरकारकडून ही रक्कम लवकरच थेट खात्यात जमा होईल. बघा तर मंडळी, राज्य शासनाकडून जास्तीत जास्त दोन हेक्टर क्षेत्राच्या मर्यादेत आणि प्रति शेतकरी चाळीस हजार रुपयांपर्यंत बोनस देण्यासाठी मंजुरी देण्यात आली होती. यासाठी सुमारे अठरा हजार कोटीची आर्थिक तरतूदही करण्यात आली होती. मात्र या योजनेअंतर्गत बोनस वाटप बराच काळ प्रलंबित होता. आता हा बोनस वितरित करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. आदिवासी विकास महामंडळ आणि जिल्हा मार्केटिंग फेडरेशन या संस्थेकडे नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना या लाभाचा समावेश करण्यात येत आहे. त्यांनी धान्य विक्री केलेले असो वा नसो, नोंदणी झालेल्या असल्यास ते पात्र धरले जात आहेत. अशा शेतकऱ्यांना बोनस देण्यासाठी शासनाने मंजुरी दिली आहे. धान बोनस वाटपाची प्रक्रिया होताच त्यात गैरव्यवहार झाल्याचे समोर आले होते. अनेक शेतकऱ्यांनी या बोनससाठी नोंदणी केली होती. मात्र या नोंदणीत मोठ्या प्रमाणात अनियमितता आढळून आली. त्यामुळे संपूर्ण प्रकरणाची चौकशी सुरू करण्यात आली. चौकशीत वेळ गेला आणि शेतकऱ्यांना बोनस रक्कम मिळण्यास उशीर झाला. या घडामोडीमुळे अनेक शेतकऱ्यांमध्ये नाराजी होती. अखेर प्रशासनाने चौकशी पूर्ण करून निर्णय घेतला. सोळा जून दोन हजार पंचवीस पासून बोनसची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना थोडासा दिलासा मिळाला आहे. धानाचा बोनस शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यासाठी याआधीच एक टप्पा पूर्ण झाला होता. त्या टप्प्यात आदिवासी विकास महामंडळासाठी नऊशे कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता आणि तो निधी त्या महामंडळाला वितरितही करण्यात आला होता. मात्र जिल्हा मार्केटिंग फेडरेशनचा निधी बारा जूनपासून प्राप्त झाला आहे. अंदाजे बारा ते पंधरा जून दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यात बोनस जमा होईल अशी अपेक्षा होती, परंतु काही तांत्रिक कारणामुळे या प्रक्रियेमध्ये विलंब झाला. सरकारकडून आवश्यक त्या सुधारणा करण्याचा प्रयत्न सुरू आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात बोनस लवकरच जमा होईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. सोळा जून दोन हजार पंचवीस पासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये निधी जमा करण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. येत्या काही दिवसात म्हणजेच साधारणतः एकोणीस किंवा वीस जूनपर्यंत प्रत्यक्षात खात्यात वर्ग केला जाईल. त्यामुळे शेतकरी बांधवांनी आपल्या खात्याची तपासणी करत राहावी. यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीसाठी आर्थिक मदत मिळणार आहे. केंद्र आणि राज्य सरकारकडून हा निधी नियमितपणे दिला जातो. प्रत्येक पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम थेट पाठवली जाते. या योजनेमुळे शेतकऱ्यांना थोडा आर्थिक दिलासा मिळतो. त्यामुळे या आर्थिक सहाय्याचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे पूर्ण ठेवणे गरजेचे आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आर्थिक मदत जाहीर केली आहे. शेतकऱ्यांना प्रति हेक्टर वीस हजार या दराने अनुदान मिळणार असून जास्तीत जास्त दोन हेक्टरपर्यंत म्हणजेच एकूण चाळीस हजारची मदत दिली जाईल. या योजनेसाठी एकूण अठराशे कोटी इतका मोठा निधी मंजूर करण्यात आला आहे. ही रक्कम सोळा जून ते एकोणीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीत शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जमा केली जाणार आहे. गडचिरोली, गोंदिया, भंडारा आणि नाशिक या जिल्ह्यातून या योजनेच्या वितरणाची सुरुवात झाली आहे. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना खरीप हंगामाच्या सुरुवातीस आर्थिक दिलासा मिळेल. यामुळे बियाणे, खते यासाठी लागणारा खर्च उभा करणं सोपं जाईल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.